कछुआ इधर कैसे आया? कछुआ इधर.
सागर, तुला माझी शपथ आहे, नको ना असं करू.
मी काय करतोय?
बाबू, थांब, जाऊ नको.
अरे, पण तू ट्यूब मध्ये आहे.
डुगू, जाऊ नको. डुगू, एकटा नको जाऊ, डुबशील. कोण नाही आहे पकडायला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पण अचानक भयानकमध्ये आपला एक प्लॅन झाला आहे, ते फार्म हाऊसला जायचं आहे. ॲक्च्युली तुम्हाला मी दाखवेनच पुढे कुठचा फार्म हाऊस बुक केलं आहे, काय अर्जंटमध्येच बुक केलं आहे, म्हणजे आजच जायचं आहे आपल्याला आणि आजच सगळं बुक केलं आहे. ॲक्च्युली 3-4 दिवसापासून फार्म हाऊस शोधतच होतो, भेटत तर कोणताच नव्हता. तर आज वाया वाया करून एक कॉन्टॅक्ट भेटला आम्हाला, तर त्यांचा विला आज खाली आहे. विला म्हणजे ॲक्च्युली तो बंगलो आहे, बट तर त्यांचा तो बंगला 15 जणांसाठी असतो, तर ते आपल्याला फॅमिली आपली आहे त्याच्यामुळे ॲडजस्ट करून आपल्याला फक्त खालचा देत आहेत विषय. तर अचानक बाहेर तसं निघलो आहे. ह्या कपड्यांकडे थोडं दुर्लक्ष करा तुम्ही, काही विषय नाही. हे दिसत असेल तर घामाने गिमाने भिजलेलो, कामावरून जस्ट आलो, झोपलो आणि नंतर निघालो. निघायचं होतं ॲक्च्युली आम्हाला दुपारी, म्हणजे संध्याकाळी 5-6 वाजता. तर आता वाजलेत आपले, घड्याळाला काय झालं, 8, 8:30 झालेत. ते एक गाडी आपली आली आहे बोरेगाववरून. आपले काही अजून मंडळी आहेत, त्या मंडळी आपल्या डायरेक्ट फार्म हाऊसला भेटणार आहेत. ते हे इथे बाकीचे आपले फॅमिली आहेत, उमंग शेठ, मनी शेठ, हे आजीबाई आणि ही रितू शेठ, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये. तर आता रात्रीच झाली, मी ॲक्च्युली व्हिडिओ चालू करणार नव्हतो. मी विचार करत होतो की आता रात्री आले, रात्रीचा काय दाखवायचा, काय विषय करायचा, पण म्हटलं चल जाऊ द्या, चालू करूया, कारण निघालोच आहे, तर निघालोच आहे तर मग चालू करू विषय. पुढचं तुम्हाला मी दाखवीनच कुठे चाललो आहे, काय चाललो आहे, काय नाही चाललो, तो कसं असेल कसं नाही. पुढे जे येणार आहेत ते आपले तिघं जण येणार आहेत. त्या तिघांमध्ये पण एक छोटा आजीबाई असाच इकडे छोटा पॅकेट आहे, तो पण तुम्हाला मी दाखवीन छोटा पॅकेट कोण आहे, काय आहे, काय नाही विषय. तर भेटूया तुम्हाला डायरेक्ट पुढच्या रस्त्याला, भेटतो तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट विषय. चला, हे रेल्वे ग्राउंड बघू शकता तुम्ही. रेल्वे ग्राउंडची इथे जो रस्ता होता ना, तिथे हे सगळं जंगल होतं पहिले. तर आता साफसूफ करून व्यवस्थित एकदम म्हणजे असं बसायला जागा वगैरे केले, बाकडे वगैरे टाकलेत.
ते पिशवी कुठे गेली? त्याच्यामध्येच ठेवू का हे? नको, ते नॉनव्हेज आहे. खराब होईल, खराब होईल. नाही. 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 इकडे.
थोडं कोळसा घ्यायला थांबलोय. ॲक्च्युली विषय असा झाला का तो आपल्याला बार्बिक्यू वगैरे देतोय बोललाय, पण विषय असा आहे का तो बोलला की कोळसा जे काय असेल ते तुम्ही तुमचा अरेंज करायचं. त्याच्यामुळे आता कोळसा घ्यायला आलो, तुम्हाला दाखवतो. हा बघा, कोळसा घ्यायला आलो इथे पाठीमागे. तर कोळशाचं काय कसं काय विषय आहे ते बघू आपण. तुम्ही कोण येत आहेत का काय विषय? हा, शेट आले, शेट आले. बघूया कोळसा कसा आहे. कैसा किलो आहे? 60 रुपया किलो.
4 किलो.
4 किलो बस होईल का?
5 किलो. 5 किलो.
लास्ट टाइम पण आम्ही घेऊन गेलेलो कोळसा, इथूनच घेऊन गेलेलो आम्ही. तेव्हा लोणावळ्याला गेलेलो ग्रीन पॅराडाईजला, तेव्हा मी व्हिडिओ वगैरे नव्हती काढलेली. मागे पण आम्ही घेऊन गेलेलो कोळसा, काहीतरी 5-1 किलो घेऊन गेलेलो वाटतं, आठवत ना आता तेवढं मला. तर 5-1 किलो आपल्याला पूर्ण प्रॉपर संपलेला कोयला. तो असं देखो एक कोयला मेरी जान.
एक बार 5 किलो डालेगा तो कम से कम 2-2.5 घंटा चलना चाहिए ना भट्टी, 3 घंटा.
ये इधर सब सेठ लोग बैठे भाई गाड़ी में, उतरने का कोई नाम नहीं ले रहा है. हे असं आपलं थोडंफार सामान आहे, पॅकिंग बिकिंग केलेलं आहे. जसं पॅकिंग जशी ज्या हिशोबात केले, पॅकिंग विकिंग ज्या हिशोबात केले, जसं का भाई गावी बिवी चाललो आहे, ट्रॉली बॅग बिग घेऊन जातोय तर एक दिवसासाठीच फार्म हाऊसला. हे आजीबाईचे नखरे आहेत सगळे ते. चला भेटूया आता डायरेक्ट तुम्हाला पुढच्या प्रवासाला. बर्फ वगैरे पण घ्यायचा आता पुढे भेटला तर बघूया, नाहीतर मग डायरेक्ट कल्टी मारूया आपण.
हॅलो गाईस.
नाही ना, काय काय विषय चालू होता तुमचा आता मला पण सांगा.
आम्ही डॉमिनोजचा pizza घेणार होतो, पण आम्ही पण पैसे वाचवतो.
Pizza pizza 6 in 1 वाला. आणि हिच्यासाठी टायरचा ट्यूब घेणार होतो, पण ते आम्हाला ट्यूब भेटला नाहीये स्विमिंग पूल साठी.
तुला पाहिजे तर.
मग कशाला, मग कसला ट्यूब हवाय मग स्विमिंग?
बिर्याणी घ्यायला आम्ही थांबलेलो, बिर्याणी काय भेटली नाही.
हिचे पाय बघा कुठे आले त्यांनी.
जी गाडी पुढे गेली आता त्याला सांगितलं बिर्याणी घे. हे घाई गडबडीमध्ये निघालेलं असलं ना अचानक भयानक प्लॅन काही असे असतात. आणि फॅमिलीसोबत निघालेलं की हे असेच असतात. ते फ्रेंड सर्कलसोबत गेलेलं असलं ना की त्यांना कुठेही काही चालतं, ते कुठेही ॲडजस्टमेंट होऊन जातात. हे आमच्यासोबत हे बारकं कार्टून असलं ना आणि तिथे एक बारकं पॅकेट आहे ना, त्याच्यामुळे मग ते ॲडजस्ट होणं थोडं मुश्किल आहे.
ते बघा, ते बघा कसं झोपलंय.
वारे जिंदगी.
थोडी असतो.
टायरचा ट्यूब असतो.
तुला कोणता ट्यूब पाहिजे?
युनिकॉर्न.
युनिकॉर्न नसतो.
युनिकॉर्न ट्यूब नसतो. युनिकॉर्न ट्यूब घालतो. घोड्याला ट्यूब असते, बघितले तू? घोड्याला शिंग असते ती.
डॅडू, मी तुला सांगते बघ, इथे.
टायर वाला त्याच्याकडनं विचार ट्यूब भेटेल का?
आता मॅडमला ट्यूब वगैरे पाहिजे झाले. स्विमिंग पूलमध्ये जाणार तर ट्यूब पाहिजे. मी डुबली तर कसं होणार, काय होणार, डॅडू वाचवशील ना? अजून इथे पोचायलाच आम्हाला वाजतो एक तास, एक दीड तास. त्यांनी डायरेक्ट सांगितले 12 वाजेपर्यंत पूल भेटेल. कारण हे आम्ही ॲक्च्युली पहिलं विचारलं नाही त्याला की पूल कधीपर्यंत भेटतं, काय टायमिंग आहे काय. याच्या अगोदर जेव्हा आम्ही तिकडे पण गेलेलो, टायमिंग सांगायचे 9, 10, 11, पण नंतर ते ॲडजस्ट करून बरोबर द्यायचे. आता काय विषय होतोय काय नाही काय माहिती नाही, तर मग हा पण दिवस गेल्यात जमा आहे. फक्त उद्याच्या दिवसासाठी आम्ही एवढे पैसे करून, एवढे पैसे खर्च करून, एवढा टाईम स्पेंड करून आम्ही तेवढं चाललो आहे.
बाबू इरिटेट करते.
नुसतं पैसा, नुसतं पैसा, नुसतं पैसा, नुसतं पैसा.
पैसा पैसा.
ए तिकडनं ब्लूटूथ ते कर ना मोबाईलचा मग.
चला,
ह्याचा
मोबाईलचा ब्लूटूथ चालू कर.
दुख का खत्म नहीं हो रहा है, देखते हैं आगे जाके जैसे भी होगा बताएंगे तुम लोगों का.
अरे माझ्या ह्याच्यातून कर. माझ्या ह्याच्यात डॅडूच्या फोन. सागर तू त्याचा पण ब्लॉग करणार होता.
म्हणजे काय, अरे हजारचा पेट्रोल टाकतोय काम 25.
नॉनसेन्स.
डिझेल आहे भाई.
ए सॉरी सॉरी, डिझेल टाकतोय, डिझेल टाकतोय. वो गलती से मिस्टेक कभी कभार हो जाता है थोडा थोडा.
बाबू सरळ बस, तुला सगळीकडे दूध.
आईला हे हजारचा काटा एकदम रपकन कसा काय संपला बा ना,
हा ना.
काय विषय आहे बाबा. मालिक हो गया मालिक.
मालिक
तर चला, ज्याला डिझेल बिझेल टाकून झालेला आहे. वन साईडमध्ये आता नॉनस्टॉपमध्ये आपल्याला निघायचं आहे. हां नाही, कॅश आहे,
नाही, कार्ड कार्ड.
काढ.
कार्ड है. ओ सेठ लोग है, सेठ लोग के पास कार्ड रहता है. वो यूएस का ये इंटरनेशनल डोमेस्टिक कार्ड है वो.
डोमेस्टिक म्हणजे अरे डोमेस्टिक म्हणजे आपलं
इंटरनॅशनल मध्ये डोमेस्टिक आहे ती, वो एक्स्ट्रा ऑर्डिनरी कार्ड आहे.
नॉनसेन्स लोक आहेत आमच्यासोबत, कोणाच्या नादी लागू नका.
तुम्हाला समजलं ना भाई, बस तुम्ही भावना समजून घ्या,
मम्मा.
बाकीचं बघू पुढचं पुढे. पेमेंट बिमेंट करूया आणि आपण निघूया. चला, हे रात्र झाले आणि आता रात्रीचे यांना फळं घ्यायची सुचले. दिवसभर या लोकांनी काय केलं आहे, काय विषय काय माहिती.
हा डॅडू बघ जरा.
तुला काय बोलायचं आहे याच्यावर?
काय नाही बोलायचं.
मग आता किती वाजले, काय कधी जाणार आपण
माहित नाही.
माहीत नाही. मग आपण कधी पोचायचं? पाणी स्विमिंग पूल भेटणार नाही आपल्याला, मग बंद होणार ते.
हा, त्या दोघांना सोडून आपणच जाऊया ना, म्हणजे त्यांना पण येईल चालत चालत.
तर चालत येऊ दे त्यांना.
चालत चालत नाही, ते दोघं काय टाइमपास करत बसतायत.
काय टाइमपास चालला त्यांचा काय माहिती. आता ते एक एक फळं
हा.
ए ऍपल जास्त नको घेऊ.
बघणार, कुठचं गोड आहे काय.
एकच घेतलाय.
हाय.
दोन घेते ऍपल.
हा, तशी पण ती मम्मा आहे ना, ब्लॅक अँड व्हाईट कलरचे टी शर्ट घातले.
हा.
ती दिसते.
हा, ही काय, ही बघ.
ती दिसते.
ही काय?
हा, ती आहे ना, रात्रीच आठवतो तिला.
नाही तर काय.
ऑलरेडी.
ऑलरेडी.
सगळे रात्रीच आठवत असतं आणि बोलते की थांब थांब, माझा फोन चालू असतो. हा? थांब थांब, माझा फोन चालू असतो. थांब थांब, माझा फोन चालू असतो. अरे, माझा फोन चालू असतो, जरा हळू चालव. चालू असतं तिचं.
मेरा ही निकाल रे, मतलब पूरा.
बघा चिकन साफ करताना साहेब.
ते ऐसा ये हॉरिझॉन्टल में निकाल ऐसा. हा, तर मित्रांनो, फायनली पोहोचलोय. पोहोचल्याच्या नंतर ॲक्च्युली त्याचा विषय असा झाला आहे का लाईटी नाही तिथे, थोडं म्हणजे कमी लाईट आहे सर, त्याच्यामुळे मग तुम्हाला मी आता तर काही दाखवू नाही शकणार सध्या. आता हे चिकन घेतलं आपण, आपल्याला ह्याच्यावर बार्बिक्यूवर भाजायचं आहे, तर ते साफ करून घेतोय पहिले. पण दुसरं कोण आता आहे नाही साफ करणारा, ते साफ करूया. बॉडीला इग्नोर करा, बॉडी अजून थोडे एक 6-7 महिन्यामध्ये होऊन जाईल, काही विषय नाही. ते चिकन बनवतो, तुम्हाला मी भेटतो डायरेक्ट आता बार्बिक्यूचं चिकन बनवतानाच. आतमध्ये असा रूम आहे आपला एक स्पेशियस, बहुत ही ज़्यादा स्पेशियस ना मग. <laughs> हा एक दुसरा रूम ठीक आहे, म्हणजे असं व्यवस्थित आहे, असं काय एकदम हे नाही. TV दोन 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 TV आहेत, फक्त AC एकच आहे एका रूमलाच. आणि हे इथे वॉशरूम, आपली मेन जागा. हा हा हा, हे खाली चिखल झालं, त्याला थोडं अवॉइड करा, बाकी हाय क्लीन आहे. बाकी हे आपलं शॉवर बिवर पद्धतशीर. आणि हा इथे मी आणि आमचा मालिक. मालिक
केम छो?
मजामा वगैरे करतो जरा पद्धतशीर. ब्रश वगैरे करून झाल्याच्या नंतर तुम्हाला भेटतो मी. थोडं बाथरूमला पण झाले, सकाळ सकाळ बाथरूमला गेलेलं चांगलं असतं मित्रांनो. बाथरूमला जात जा सकाळ सकाळ. हा चला बाथरूमला बसतो मी. I, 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 I. तुम्हाला मी भेटतो बाथरूम झाल्याच्या नंतर. असा थोडाफार आता अवतार झालेला आपला. हे आजीबाई आणि मी पाण्यात डुबक्या मारून आलोय. इथे खोलेलं आहे. ती जाळी होती ॲक्च्युली, ती जाळी खराब निघली, त्याच्यामुळे मग कौल भेटले. कौलामध्ये वन साईड काम चालू केलं आहे.
चला बघूया. हे तंगडे बघा, यात ते जाळीवर टाकले, तंगडीचे झाले भुजिया भराय.
रितू ते फिरव.
एक कोळशे, तर कोळशे खायला देणार वाटतं आम्हाला. हे आमचे कुक, हे आमचे कुक आहेत.
रितू उचल. बघ ते हे करून चेक करून ते बघ.
हे आमची आजीबाई.
चल ना पूल मध्ये.
हा एक छोटा पॅकेट मोठा धमाका झोपला आहे.
कोळसा झाला त्याचा. कोळसा झाला त्याचा, आधी चेक कर. हे घे ना. स्पून डॅडूकडे, डॅडू स्पून दे.
अजून एवढा चिकन आहे, काम फिट.
अरे दे ना.
मग पूल दाखवतो तुम्हाला, पूल. त्या रात्रीचा दिसेल नाही दिसेल आयडिया नाही, पूल दाखवतो तुम्हाला.
हा बघा, हा पूल आहे, हा पूल आहे.
हा
हा या पूल मध्ये मी डुबत होती. या डॅडूने मला वाचवलं. एवढी डुबत होती अशी अशी करून डॅडू सांगते, डॅडू मला वाचवलं नाही वाचत आहे.
काय नाही वाचवलं मी तुला?
थोडं थोडं वाचवलं, वाचवलं.
मग वाचवलं ना तुला. ही आजीबाई करते काय, इथून स्टेअर्स आहेत चालायला, तिथून येते आणि डायरेक्ट आता खोल आहे म्हणा, हिच्या हाईटपेक्षा पण वरती खोल आहे. ही डायरेक्ट येते खाली डुबकायला, ही खाली येते डायरेक्ट डुबकायला. त्याच्यामुळे आणि हा छोटासा एक वॉटरफॉल झालेला आहे, फिल्टरेशन चालू आहे, त्याच्यामुळे एक वॉटरफॉल म्हणून नाव दिलेलं आहे त्याला. हे आजीबाई त्याच्यात डुबत होत्या.
अरे चल ना परत.
परत आता जेवून खाऊन झाल्यावर जाऊया. तुम्हाला मी भेटतो आता डायरेक्ट उद्या सकाळी, कारण आता मोबाईलला पण चार्जिंग नाही, विषय असा झाला आहे.
हा
तर आपण भेटूया उद्या सकाळी डायरेक्ट. बाय.
मला दे दा, मला दे दा जरा माझ्याला. आणि पूल मध्ये डुबत होती पण डॅडूने वाचवलं.
डॅडू ये ना लवकर.
एवढं स्विमिंग कॉस्ट्युम घालून आणि ते पूल आहे ना, पूल ते मी.
चल बाय करा आता, बाय. उद्या भेटूया सकाळी, बाय.
बाय, उद्या भेटूया सकाळी.
मित्रांनो दुपार झाली आहे, दुपारचे वाजले, किती वाजले? एकच मिनिट.
किती वाजले?
अरे हे आमचा छोटा पॅकेट मोठा धमाका उठलेला आहे. हे पडशील. हाय कर बाबा, हाय हाय.
हाय. पा दे लाईट नाही ना पकडायचं.
लाईट नको आहे का तुला? हे काय लाईट नाही दिली. हे बाबू,
रव्या
हे माणसं आमच्या अजून झोपून आहेत.
शट अप. मी नाही झोपले. हे बघ झोपलेल्या माणसं.
सकाळचे पासून मी उठून उभा आहे आणि हे इकडे अजून 12 वाजले ते झोपून आहेत.
हे बघ झोपलेल्या माणसं.
इकडे एक माकड इकडे झोपलेलं आहे.
ते उठायचं नाव नाही घेत. बाबू
काय बोलायचं, हे आमचं एक माकड इकडे बाहेर नाश्त्याची वाट बघते.
नाश्ता आलाय.
मग आलाय तर घ्या, चला आता भूक लागली. हे आमचं अजून उठायचं नाव घेत नाही.
मी उठली आहे. Good morning.
5 वाजल्यापासून मी उठून राहिलो इथे आणि तुम्ही अजून उठत नाही.
गप्पा रा, मी आतमध्ये आली 7 वाजता आणि तू 5 वाजता उठलं.
5 वाजता मी उठलेलो होतो.
गप्पा वाज तू.
काय बोलायचं,
मी 7 वाजता आली आहे.
पाणी आहे का पाणी?
इथे टाइमपास TV चाललाय. आणि मालिक आमचे कपडे घेऊन फिरतायत. मालिक
काय करू आता, कपडे सुकायला टाकले, इस्त्री सारखे कडक झाले.
अरे यार,
अरे बापरे.
मग माझे सगळे कपडे होते.
आमचे दुसरे मालिक कुठे आहेत?
सगळे घेऊन आला.
हा, आमचे दुसरे मालिक इथे झोपा काढतायत. वा काय ते
कपडे चेंज करतायत की काय?
काय हो.
परत हेच घालून. हे तर सुकले ना आता.
तर चला आता थोडासा नाश्ता वगैरे करूया, भूक लागली. ॲक्च्युली रात्री मी व्हिडिओ नाही बनवली कारण पूलमध्ये आम्ही होतो थोडंसं रात्री, आणि नंतर मग झोप पण येत होती भयंकर, त्याच्यामुळं आलो, चेंज केले कपडे, नाही चेंज पण नाही केले, चुकले तसेच कपडे आणि झोपलो येऊन डायरेक्ट. जो 5 वाजता उठलं हे अजून उठत नाहीत. मी शेवटी कंटाळून कंटाळून मी पण झोपलो परत. आता उठलोय, आता जाऊया स्विमिंग पूलमध्ये, तुम्हाला मी दाखवतो बाहेरचा व्ह्यू. हे आजीबाई आमची ही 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 ट्यूब घेतली, या ट्यूबसाठी कुठं कुठं फिरलो ना कुठं कुठं नाही.
आईस्क्रीम आहे फ्री मध्ये.
एक तर मला फोन केला असता याच्यासाठी.
कशासाठी मला काय माहिती.
मलाच माहिती नाही याच्या पूल मध्ये जायचं काय प्लॅन आहे वगैरे. हो गया.
अरे बापरे, बाहेर एवढी गरमी आहे ना, आई शपथ.
चालतो.
बाहेर आल्यावर ना का भाजायला होतं अख्खा. ह्या आपल्या दोन गाड्या, काम फिट
आणि ट्यूब
आणि ट्यूब.
डॅडूने ना मला वाचवलं आणि मी शिकली पण नाही स्विमिंग करायला.
हे काय आहे काळा काळा?
चला लवकर नाश्ता.
हा असा बाहेर व्ह्यू आहे थोडासा. इथे विहीर आहे, विहीर तुम्हाला दाखवूया थोडीशी एकदम, बघूया काय विषय विहीरमध्ये, मासे बिशे असतील. हे बघा, ठीक आहे. बाकी हा असा पूर्ण पूर्ण जंगलच आहे आजूबाजूला. हा आपला बंगला आहे, बंगला म्हणजे विला, बंगलाच बोला, विला पण नाही ते. बाहेर बाई, बाहेर नाही राहत, बाहेर एवढा गरम आहे ना, हालत होते हालत त्या गरमीमुळे. ऐक, हा पाठी आपला बंगला आहे. अशा प्रकारे थोडासा तो बंगला आहे. त्या साईडला तिथे स्विमिंग पूल आहे, काल तुम्हाला दाखवलं ते. स्विमिंग पूलला जाऊया आता आपण थोड्याच वेळात. हे या साईडला येत वाटतं ते बनवत आहेत अजून. तिकडे पण एक रूम आहे. ठीक आहे, म्हणजे कमी बजेटमध्ये ना, कमी बजेटमध्ये परवडीस ठीक आहे. ज्याचं बजेट कमी आहे, माणसं कमी आहेत, फॅमिली आहे सिंगल किंवा काय, तर त्याच्यासाठी हा व्यवस्थित आहे, इनफ आहे. फक्त एवढंच आहे का यांच्याकडे तेवढं म्हणजे हे नाही, काय बोलतात ते आपल्या सेवा नाहीत तेवढ्या, जेवणाचं वगैरे थोडं ते ऑर्डर बिर्डर करावं लागतं. आणि एवढं कॉस्टली. आम्ही फक्त आता नाश्ता मागवला, कांदा पोहे आणि कॉफी. 400 रुपये बिल झालं बाई. 400 रुपयाची कॉफी आणि कांदा पोहे खाणार आहे आम्ही आता.
चला नाश्ता करूया. नाश्ता करून झाला तुम्हाला भेटतो.
आता मी तिथून आलो. हे कोण?
मी तेच म्हणते, ही पिशवी पिशवी कुठून घेऊन आली?
माझ्या बहिणीने मला फसवलंय.
तुला देऊ?
सागर, अति करू नको, पहिलेच सांगते.
कोणाला पाहिजे शेव?
जर मी
माझ्या बहिणीने मला फसवलाय.
थोडीशी.
बनव तू आता पोहे बनव.
ऑइल रेडी आहे.
हा, मग ते शेव बिव टाकून सर्व कर.
ते दे.
हे का पाणीपुरीवाली?
अरे हिला जेवायचंय ना माझ्या बाईला, तिचं जेवण झालं ना.
अरे आम्ही आहोत ना भरवायला.
अरे ते
आई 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 आई.
ये ना मग, ये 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 ये.
हा थुकायचं, हा पाणी नाही प्यायचं, थुकायचं असं.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, आमच्याकडे नवीन स्विमर आलेले आहेत.
हा, आणि ती एकदम डरपोक आहे.
डरपोक बिल्ली आहे, डरपोक बिल्ली.
हा, ती डरपोक बिल्ली आहे.
नको आता पण.
थांब ना तिकडे 2 मिनिटं,
बाईला परत
अरे तू ट्यूब घालून पण ये नक रे.
तिला पोवायचंय ना.
थांब तिकडे 2 मिनिटं.
जा ना पप्पाकडे जा.
बाबू इथे.
देख सकते हो कछुआ.
कछुआ इधर कैसे आया? कछुआ इधर.
सागर, तुला माझी शपथ आहे, नको ना असं करू प्लीज.
मी काय करतोय?
बाबू थांब, जाऊ नका एकटी.
अरे पण तू ट्यूब मध्ये आहे ना.
डुगू जाऊ नका. डुगू एकटा नको जाऊ, डुबशील. कोण नाहीये पकडायला.
मला एकदा तिकडे जाऊ दे. तुला माझी शपथ, अम्मा, सागर, मी तुला माझी शपथ, मी मारेन मी पहिले.
भैया, ओ भैया,
चल चल लवकर चल.
पाणी बंद हो गया.
फिर से बंद.
अरे नको सागर, मी तुला खरोखर सांगते.
बाबू डुबशील.
नाही नाही, आतमध्ये नाही
आतमध्ये नाही जायचं, बस इथे माझ्या.
पाणी सागर थोडं कमी पाणी.
जाते.
हा.
रामदेव मम्मीला.
ही बघ, ही जाऊन देत मम्मीला. तिला काही पडलेली.
अरे यार, अरे सागर मला मारतोय यार.
पहिले दुसरी मम्मी पाहिजे.
हा दुसरं मग पाहिजे.
मला मम्मी मेली तर
कशी मरशील? मी आहे ना पकडायला.
मम्मी नको तुला.
ये.
ए रितू, हिला सोडून जा तू. तुझा तू आमच्या घरी चल.
ती बोलते प्रॉपर्टी नावावरती करून जातो.
मी जाणार आहे, पण मला आता वाचू दे.
अरे पण मी पकडलं ना तुला.
कोणाचं आहे? रितू, माझ्या नावावरती प्रॉपर्टी करतेस, माझ्या नावावरती प्रॉपर्टी करून जातेस.
हा, सोडलो घे.
तुला मारायचंय तिला, तू तिला हे करते ना.
अप करते ती तुला.
काकाला बोल आप.
अप कर, अप कर, अप. हा कर.
सागर, कछुआ कॉर्नर पे आ गया.
अप कर, अप कर काकाला. बाबू काका अप.
नाही, आप नाही करायचं.
आप नाही करा.
सागर, तुला माझी शपथ आहे. कुठे गेला? ए चिमणी,
निघायची तयारी चालली आणि इथे मॅगी लवर चाललेत. हो, सँडविच पण आहेत काय?
मला एवढी
तुम्हाला काय बोलायचं आहे मॅडम? दोन शब्द तुम्ही बोलू शकता.
मी एक सँडविच खाल्ला.
दोन खा.
हो मॅडम, तुम्हाला काय बोलायचं आहे का? तुम्ही बोलू शकता दोन शब्द.
नाही, आम्ही फॅन ऑन ऑफ करणार.
चम्मच नाही आहे.
अच्छा, माझ्याकडे फॅन देतेस? मा नको पंखा बाबू, तू घे.
बाबू मॅगी खा.
ही मॅगी बनवलेली मी सौतानी, सौता मालक,
मग ही कोणाची आहे?
सौता मालकाने तुमच्या बनवलेली मॅगी.
डॅडू मॅगी
सौता मालकानी मॅगी पण बनवली बाई. अशा याच्यात ना बार्बिक्यूचं भांड आहे, बार्बिक्यूच्या भांड्यावर मी मॅगी बनवली. जुगाड म्हणजे करायचा, आमच्याकडून शिकायचा. जाऊ दे. मालिक आमचे मॅगी खात आहेत. मालिक टेस्ट बताओ.
वाह, एक नंबर,
Thank you मालिक.
हो वा वा.
मजा आ गई.
हे ठेवू दोन सँडविच.
मॅडम तुम्हाला कसं वाटली टेस्ट वगैरे काय? इथे येऊन तुम्हाला कसं वाटलं काय?
डॅडू मॅगी,
दोन शब्द तुम्ही तुमचे सांगू शकता.
मॅगी जास्त झाली आहे.
शब्द विचारलं, हे काय असतं शब्द?
बस.
बस.
Always right.
बापरे,
Always right.
इंग्लिशमध्ये काहीतरी बोलली बाबा.
आम्हाला काय नाही कळलं पण ठीक आहे.
जाऊया चला. हे बाबा, हिचं ट्यूब काही सुटत नाही. तुला कसं वाटलं बाबू इकडे येऊन?
चांगलं नाही होय.
हा
चांगलं वाटलं, पण पूल मध्ये जायला नाही भेटे.
आता एवढी तर गेलीच पूलमध्ये, अजून तुला कुठे पूलमध्ये जायचं आहे?
मग जायचं.
हा
मग
व्हिडिओ काढतोय.
म्हणजे
मग जायचं.
आपली नाही ते.
एक हे सँडविच पाहिजे बनव. कोणाला कोणाला पाहिजे?
मी कुठं मॅगी खाल्ली?
ही कोणाची आहे?
हे माकडाचं बघा काय चाललंय.
एक्स्ट्रा आहे डॅडूनी खाल्ली
अय माकड, काय चाललंय?
एक्स्ट्रा. आणि डॅडू,
हा
लाईट करते.
लाईट काय करते? मी खाल्ली,
अरे ही कोण खाणार आहे मग?
मला बस झाली, मी खाल्ली मॅगी.
घे ना तुझी तू. अरे मला हीच खूप झाली आहे.
काय करते बाबू लाईटीच्या?
सँडविच पाहिजे का?
ए बंटो, अरे बंद केली लाईट.
मला हीच खूप झाली आहे. मंदर हे संपवा. सँडविच पाहिजे का? अगं एवढीशी मॅगी आहे, मी खाल्ली. म्हणे बाबूला आणि तुम्ही खावा, मला नको आहे, मला हीच खूप.
बाबूने पण खाल्ली, बाबूने सगळी खाल्ली.
पाणी दे ना.
ए तू खाते मॅगी?
बोला. मनीषा,
झालं आपलं चेकआउट, थोडं घाई गडबडीत झालं. ॲक्च्युली त्यांना दुसरी बुकिंग आली. मी पूलमध्ये जेव्हा होतो तेव्हा आम्हाला अर्जंटमध्ये कसं त्यांना कॉल आला की त्यांना बुकिंग आली, त्याच्यामुळे मग ती अर्जंटमध्ये आम्हाला खाली करायला लावली रूम.
आता आम्हाला घरी जायला लागतंय. आम्हाला हकलवलं जातं इकडनं, अजून काही नाही होत.
नाही हकलवलं वगैरे काही विषय नाही.
हकलवतायत आम्हाला इकडनं.
नाही नाही, हकलायचा वगैरे विषय नाही. त्यांचा पण शेवटी काम आहे, त्यांना पण बुकिंग आली बोलल्यावर ऑब्वियसली ठीक आहे. आपण थोडं आमचंच ॲक्च्युली चुकलं की आम्ही घाई गडबडीमध्ये ही बुकिंग केली.
आणि आमचा नवीन मित्र पण बनला इथे.
घाई गडबडीमध्ये बुकिंग केली, त्या बुकिंगमध्ये पण आम्हाला पण ते त्यांनी म्हणजे ऑन the स्पॉटमध्ये दिला, ही मोठी गोष्ट झाली.
ठीक आहे, तुम्हाला पण इकडे यायचं असेल ना तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देईन, सॉरी याचा ॲड्रेस देईन किंवा त्यांचा नंबर वगैरे देईन मी, तुम्ही कॉल करून येऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. विला वगैरे तुम्ही बोलला ना, एक नंबर प्रॉपर आहे. 1+ हा एक आणि वरती दोन्ही भेटतात. हे जर तुम्हाला पूर्ण पाहिजे असेल तर I think ते फॅमिलीसाठीच देतात हा. आणि जर तुम्हाला कपल्स वगैरे असतील किंवा कोण असं असेल ना तर तुम्हाला हे छोटे रूम आहेत, ते हे रूम देतात. फॅमिलीला पाहिजे असेल तर फॅमिलीला तुम्ही हा घेऊ शकता. 15 जणं मिनिमम काहीतरी आम्हाला बोललेले ते दादा, तर ते 15 जणांसाठी असेल. मी रूम बघाल ना, रूम थोडे असे मोठेच आहेत म्हणा ना, असं नाही, पण त्या हिशोबाने रूम क्लीन आहेत, व्यवस्थित आहेत. AC room आहे, इंग्लिश टॉयलेट आहे, पद्धतशीर, काही विषय नाही. आणि आजूबाजूला वातावरण पण चांगलं आहे, जसं म्हणजे पावसाळा बिवसाळा असेल तर हे ग्रीनरी वगैरे आहे ना, बघायला एक नंबर मजा येईल. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला नंबर आणि त्यांचा ॲड्रेस वगैरे इथला असेल ते मी तुम्हाला टाकून देत जाईन. आणि आमच्या इथे एक
सकता है जिसका थोड़ा पहला पीढ़ी के
रिंकू भैया आहे, ते इथे सगळं बघतात आपलं जे काय त्यांचं असेल ते. तर ते त्यांची सर्व्हिस म्हणजे एक नंबर आहे. काय प्रॉब्लेम अजूनपर्यंत तरी आम्हाला काय असं वाटलं नाही की आम्हाला कशाची कमी पडली किंवा काय विषय, तर हे सगळे बघतात. आप ही देखते हो ना सब यहाँ पे.
हाँ.
ये रिंकू भाई है, उनका भी मैं चाहे तो नंबर देता हूँ आपको डिस्क्रिप्शन में. और ये अपने मालिक आपको कुछ बोलना है, कुछ दो शब्द?
नहीं, बस मज़ा आ गया कल और आज में. बस इतना है कि थोड़ा जल्दी खाली करना पड़ा.
वो इमरजेंसी के लिए अपना ही शॉर्ट हुआ ना रे, अपन ने इमरजेंसी में बुक किया और उन्होंने दिया भी तुरंत में, वो भी बड़ी बात है बहुत.
इमरजेंसी, हाँ. वही.
तर चला, काय विषय नाही, थोडा अंधार आहे, ॲडजस्ट करून घ्या, दिसणार नाही आपण. निघूया. जे का आता पुढची वाटचाल असेल, पुढे जर कुठे जायचं असेल, मी नसेल जायचं ते तुम्हाला मी सांगीनच, काय प्रॉब्लेम नाही त्याचा, काय विषय नाही. जे का असेल ते तुम्हाला पुढे दिसेलच. बाय. फायनली मित्रांनो आता घरी पोहोचलो. ट्रॅव्हलिंगमध्ये मी ॲक्च्युली व्हिडिओ नाही बनवले कारण अंधार होता संध्याकाळच्या ह्याच्यात. आता काय दाखवणार तुम्हाला, तोच रस्ता, तेच गाड्या, तेच घरं, तेच झाडं, त्याच्यामुळे मग मी येतानाची व्हिडिओ नाही काढली. आता पोहोचलो, उरलेलं ओव्हनमध्ये थोडंसं बनवूया बोललो चिकन. या माकडाचं काही इथे वेगळंच चाललं, आल्या आल्या तिला मोबाईल घ्यायची सवयच झाली, तिने मोबाईल घेतलाच आल्या आल्या. बाकी ते सगळं सामान तशाच तसं आहे, ते थोडं आता खाऊन बिऊन घेऊन नंतर सगळं हे. तर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितली असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडलं काय नाही आवडलं ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर त्या फार्म हाऊसला जायचं असेल तर त्या फार्म हाऊसचा नंबर आणि ॲड्रेस मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी नक्कीच टाकीन. तर आतापुरती एवढंच, चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, good night, sweet dream, bye.